नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. युरिया खताची वाहतूक करणारा MS 26 BE 5798 या क्रमांकाच्या ट्रकचा अपघात झाल्याने ट्रक चालक बालबाल बचावला असून ट्रकाचे मोठे नुकसान झाले आहे. ही घटना किनवट राष्ट्रीय महामार्गावरील इस्लापूर येथे दिनांक 19 मार्चच्या रात्री 11:30 वाजताच्या दरम्यान ही घटना घडली आहे. MS 26 BE 5798 या क्रमांकाचा ट्रक नांदेडहून युरिया खत घेऊन किनवटकडे जात असताना ट्रक चालक नामदेव शिवाजी कांगणे या समोरून येणाऱ्या वाहनाच्या फोकसमुळे रोडचा अंदाज न आल्याने चालकाच्या डाव्या बाजूने राष्ट्रीय महामार्गावरून हा ट्रक रोडच्या खाली 5 ते 6 फूट खाली उतरल्याने हा ट्रक पलटी होऊन सर्व टायर वर झाले आहेत. या अपघाताची माहिती इस्लापूर पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता ट्रक चालक नामदेव शिवाजी कांगणे याच्या डोक्याला मार लागल्याने ट्रक चालकास गाडीतून बाहेर काढून इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथम उपचार करून त्यांना गावाकडे पाठवले आहे. या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही आणि इतर कोणाचेही नुकसान झाले नाही. मात्र गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचबरोबर या गाडीतील युरिया खताचे देखील मोठे नुकसान झाले आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.